गेलेले. चित्रकूट पर्वताला जेव्हा श्रीराम प्रभूचं मुक्काम पडलं, बंधुप्रेम काय हे सांगत आहे, ऐका म्हणलं. उगं कीर्तन ऐकल्यानंतर कीर्तन ऐकलं तिकडं ऐक सोनाराने फुंकले नळे, इकडून गेलं तिकडे वारे, तसं नाही म्हणलं, काहीतरी त्याचं बोध घ्यावं लागणार आहे. त्याचं घेतलं तरच उपयोग आहे म्हणलं. शेतामध्ये पेरलेलं आहे, शेतामध्ये सर्व पेरून खर्च केलेला आहे, नांगरणी केलेला आहे, पा-, पाळी मारलेला आहे, पेरलेला आहे, औषध मारलेला आहे, फवारणी केलेला आहे, त्याला निंदन केलेलं आहे, रासच केला नसेल तर उपयोग आहे का? तसं कीर्तन भजन पूजन सर्व ऐकू लागलेलं आहे, त्याच्यामधनं काहीतरी घेतलं तरच हे उपयोग आहे म्हणलं. नाही का तर मुद्दल बी शेतीमध्ये उत-, रास करायला लागले, मुद्दल बी आहे ना, नफा बी नाही तोटा बी नाही, उलट तोटा होणार आहे, नफा तर होणारच नाही. तसं भगवंताचं भजन कीर्तन पूजन तीर्थयात्रा जे करू लागलेलं आहे, प्रत्येकानं नामस्मरण घेतलं पाहिजे. नामस्मरण कशासाठी घेतलं पाहिजे म्हणजे नामस्मरण केल्यानंतर तो देव कलियुगी उद्धार हरीच्या नामे. त्या कलियुगामध्ये देवाचं नामस्मरणाशिवाय तरुणोपाय नाही म्हणलं. म्हणून त्या ठिकाणी श्रीराम प्रभू जेव्हा चित्रकूट पर्वतावर गेले मुक्कामाला, तेव्हा भरत शत्रुघ्न कैकेयीने भरताला सांगत होती की भरता, श्रीराम प्रभू चौदा वर्षे वनवासाला चाललेले आणि तू राज्यावर बसावं हे तर पण पहिले दशरथ राजाला मागितलेली होती, प्रत्येकाला माहिती आहे म्हणून रामायण जास्त सांगायची गरज नाही. तर ज्या ठिकाणी चित्रकूट पर्वतावर गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी भरत शत्रुघ्नानं सेना सिद्ध करून श्रीराम प्रभूला भेटण्यासाठी गेले. भरत शत्रुघ्नाने विचार केले, बंधुराया, आपले बंधू ज्या ठिकाणी वनवासाला चाललेले, माझी आईची इच्छा मी राज्यपदावर बसावं, सिंहासनावर हे इच्छा आहे, तर माझी आईचं हे बोलणं चुकीचं आहे, शास्त्राच्या विरोध आहे, असं भरत शत्रुघ्नाला सांगून माझ्या बंधूला विनवणी करून वनवासाला चाललेलं परत आणतो. म्हणून त्या ठिकाणी भरत शत्रुघ्न सैन्य खूप जमिले, चित्रकूट पर्वतावर गेले. चित्रकूट पर्वतावर श्रीराम प्रभू सीतामाता बसलेले होते. तेव्हा लक्ष्मण रायानं ज्या ठिकाणी फळं आणण्यासाठी गेलेले होते, तेव्हा लक्ष्मण रायाला जेव्हा लक्ष गेलं इकडून लाखो सैनिक येत आहेत, तेव्हा लक्ष्मणाच्या मनामध्ये कल्पना आली की माझ्या बंधू श्रीराम प्रभूला कैकेयीनं भरत शत्रुघ्नाला सैन्य पाठवून देऊन माझ्याबरोबर युद्ध करावं, मला मारावं, राज्यावर बसवावं हे अपेक्षेने सैन्य पाठवत आहे. तेव्हा लक्ष्मणानं त्या भरत शत्रुघ्नाच्या सैन्यावर बाणाचा वर्षाव करू लागले आणि भरत शत्रुघ्नानं इकडे बाणाचा वर्षाव करू लागले. पण दोघांचे विकल्प झालेलं होतं. लक्ष्मणाला हे अंतरंगामधून प्रेम माझ्या भावावर हे कळालेलं नव्हतं आणि भरत शत्रुघ्नाला हे लक्ष्मणानं आम्हाला हे भेटायला चाललेलं आहे, आम्हाला हे मारायला बाण दागू लागलेला आहे, पण लक्ष्मणाच्या सुद्धा अंतरंगामधून आमच्यामध्ये प्रेम आहे, पण काहीतरी विकल्प तयार झालेला आहे. इकडे भरत शत्रुघ्नाने विचार केले, भरत शत्रुघ्नाने विचार केले, भरत शत्रुघ्नाला म्हणतो, बंधुराया, असा असणारा जो लक्ष्मण आहे, सूर्य एखादं पूर्वेला उगायचं पश्चिमेला उगेल, पण लक्ष्मणानं आपल्याबरोबर दुश्मनगी करणार नाही, हे बंधू प्रेम आहे, हे मला खात्री आहे. तेव्हा बाणाचा वर्षा होता होता रामाच्या लक्षामध्ये आला. रामाच्या लक्षामध्ये आल्यानंतर रामानं लक्ष्मणाला विनवणी केली, अरे भरता, अरे लक्ष्मणा, अरे या भरत अंतरंगामध्ये श्रीराम प्रभूने ओळखिले की भरत शत्रुघ्न माझे बंधू मला मारायला येत नसून मला हे राज्यावर बसावे विनवणी करायला येत आहे. अशा जगाच्या जगदबंदी श्रीराम प्रभून लक्ष्मणाला पुढे गेले, लक्ष्मणा युद्ध करू नको, लक्ष्मणा शेषाचा अवतार होतो. लक्ष्मणाला भयानक राग होता, नाही दादा थांब म्हणलं, हे थांबायचं नाही म्हणलं, येऊ दे, आपल्याला तुम्हाला मारण्यासाठी आलेले आहेत, मी राहेपर्यंत तुम्हाला काय चिंता करायची गरज नाही म्हणलं, मी थांबणार नाही. तेव्हा भयानक श्रीराम प्रभूला राग आलं, लक्ष्मणाच्या हातातलं धनुष्यबाण काढून घेतलं. तेव्हा लक्ष्मणानं हसत हसत श्रीराम प्रभूला साष्टांग नमस्कार केला. तेव्हा श्रीराम प्रभूनं भरत शत्रुघ्नानं येऊन श्रीराम प्रभूला प्रेमालिंगन दिले. जसे इंद्रदेवाचा मुलगा इंद्रदेवाला प्रेमालिंगन द्यावं, जेवढा आनंद वाटावं, किंवा कार्तिक स्वामीनं महादेवाला भेटल्यानंतर जसा आनंद होतो तसं भरत शत्रुघ्न राम लक्ष्मणानं एकमेकाला प्रेमानं प्रेमालिंगन दिले. तेव्हा भरतानं आणि शत्रुघ्नानं श्रीराम प्रभूला विनवणी करायला सुरुवात केली की दादा, माझ्या आईचं ऐकून चौदा वर्षे चौदा दिवस वनवासाला जात आहोत, तर दादा ऐका, ते वनवासाला जाऊ नका, राज्यसिंहासन तुम्ही सांभाळा, परत चला. तेव्हा त्या श्रीराम प्रभून सांगितलं, अरे भरता, अरे शत्रुघ्ना, माझ्या आईची वडिलाचं वचन पाळण्यासाठी चाललेलं आहे म्हणलं. तर त्या ठिकाणी माझ्या आईच्या आणि बापाचं वचनाचं पालन करणं माझं कर्तव्य आहे. ज्या कैकेयी माझी सावत्र माता असेल तर मी त्याला सावत्र समजणार नाही. माझी कौशल्य मातेवर जेवढं माझं प्रेम आहे त्या कैकेयीवर सुद्धा तेवढंच प्रेम आहे. म्हणून मी मी या ठिकाणी माझ्या आई वडिलाचं जर वचन नाही पाळलो, मातृदेव भव पितृदेव भव हे गीतेमध्ये लिहिलेलं, त्याच्यावर विश्वासच कोणी ठेवणार नाही. तेव्हा त्या भरताला सांगितलं, दादा मग हे राज्य कोण करावं? तेव्हा सांगितलं, भरता राज्य सिंहासनावर तू बस, माझी आज्ञा आहे तुला. तेव्हा भरताना सांगितलं, बा श्रीराम प्रभू दादा, या राज्य सिंहासनावर मी बसणार नाही, तुमचे मला पादुका द्या. चौदा वर्ष चौदा महिने चौदा दिवस ते होतील तेव्हा मी असणारे छत्र याच्यावर धरतो म्हणलं. आणि नंदीग्रामामध्ये भरताना श्रीराम प्रभूचे पादुका घेऊन त्या ठिकाणी पूजन करायला सुरुवात केली. आणि शत्रुघ्नाला श्रीराम प्रभूने सांगितले, शत्रुघ्ना मी याच्यापुन्हा राज्य करावं लागणार आहे म्हणलं, कोणी कोणा राज्य करावं लागणार आहे. तेव्हा शत्रुघ्नानं सांगितलं, दादा मी सुद्धा राज्य सिंहासनावर बसणार नाही, राज्य सिंहासनावर तुमचेच पादुका मी ठेवून त्या ठिकाणी पूजा करतो म्हणून. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सुद्धा ज्ञानेश्वर मध्ये सांगितलेले आहे, शास्त्र म्हणेल जे सांडावे, शास्त्र म्हणेल जे सांडावे, शास्त्र राज्य ही तरण मानावे, न घेववी ते घ्यावे, विषही विरोध म्हणून सांगलेला आहे. ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलं, शास्त्रामध्ये जे सांगलेलं आहे राज्य बी जर घ्या म्हणलं पण ते राज्याच्या विरोधमध्ये आहे तर त्याला तरण म्हणे गवतासारखं मानावं. आणि शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे एखादं विषही घ्या म्हणलं ते विष घेतल्यानंतर अमृत होणार. संत मीराबाईची कथा ऐकलेली आहे आपण. संत मीराबाई हा विष सुद्धा त्याच्या वडिलांना दिलंय म्हणलं, भक्ती करणाऱ्याला अवघड आहे म्हणलं. त्या भक्ती करता वेळेस आपला ऐकना गेल्यानंतर डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी मी जाईन मी. जवसा संत मीराबाईनं जेव्हा वीणा हातात घेऊन नारायण नारायण सुरुवात केलं तेव्हा त्या तिच्या वडिलांना आपल्या राज्य कोणाला सोबणार नाही म्हणून तिला विष दिलं, विषाचं अमृत झालं. म्हणून शास्त्रामध्ये जर कोणतं राज्य जर असेल ते राज्य घेऊ नका म्हणून त्याला काडीसारखं मानावं, आणि जर विषही जर घ्या म्हणलं ते अमृत होतंय म्हणून. म्हणून त्या ठिकाणी तेव्हा श्रीराम प्रभून शत्रुघ्नाला सांगितलं, शत्रुघ्ना राज्य कसं करावं सांगतो ऐक म्हणलं. हे राज्य आपलं म्हणल्यानंतर पहिल्याच्या काळामध्ये राज्य होते, आताच्या काळामध्ये सरपंचापासून पंचायत समिती सदस्य, पहिला प्रमुख गावाचा सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार, मुख्यमंत्री आणि पंतप्रधान, राष्ट्रपती. आताचे राज्य राज्य काय करावं हे राज्याची नीतिमत्ता दिलेलं आहे. श्रीराम प्रभून शत्रुघ्नाला सांगितलेलं आहे, शत्रुघ्ना तू राज्यावर बसणार आहेस पण राज्य कसं करावं तुला सांगतो ऐक म्हणलं. आपल्या राज्यामध्ये परनारी स्वतःच्या पत्नीला सोडून दुसऱ्याच्या स्त्रीला माते समान प्रत्येकानं मानलं पाहिजे, परद्रव्य नरका समान. तर स्वतःच्या धनाला सोडून दुसऱ्याचं परधन जे आहे त्याला नरकासमान मानलं पाहिजे. असं आपल्या राज्यामध्ये प्रत्येक जण वागलं पाहिजे. असा जर वागलेलं नसेल तर त्याला शिक्षा केलं पाहिजे. आणि आपल्या राज्यामध्ये आपल्या भगवंताचं नामस्मरणाचं भजन पूजन कीर्तन चाललं पाहिजे.
आणि भजन पूजन कीर्तन चाललं पाहिजे आणि प्रत्येक धार्मिक कामाला असणारं तो आपल्या तिजोरीतून पैसा खर्च केला पाहिजे, न्याय प्रत्येकाला नीतिमत्ताना दिला पाहिजे, असं श्रीराम प्रभूंना शत्रुघ्नाला सांगितले. तेव्हा त्या शत्रुघ्नानं श्रीराम प्रभू म्हणल्याप्रमाणे राज्य चालायला सुरुवात केली. आता आपण येणार आहोत, आपण अर्ध्या तासामध्ये आटपिणार आहोत की हनुमंताविषयी आपण घेणार आहोत की हनुमंतरायानं एवढं महान पराक्रम केलेला आहे. ज्या श्रीराम प्रभू गुरु असून सुद्धा गुरु शिष्याला संकटामधून तारतो, पण शिष्य गुरुला या ठिकाणी तारवलेला आहे. तर त्या ठिकाणी हनुमंतरायानं ज्या ठिकाणी ज्या रावणानं सीते मातेला रावणानं सीते मातेला ज्या ठिकाणी आपल्या लंकेला घेऊन गेलेली होती म्हणलं, पण सीता माता खरोखर लंकेला गेलेली नव्हती. सीता जेव्हा चौदा वनवासामध्ये गेले, वनवासामध्ये गेल्यानंतर श्रीराम प्रभून एक दिवशी सीता हनु लक्ष्मणरायानं फळ आणण्यासाठी गेले होते आणि अरण्यामध्ये गुफेमध्ये सीता आणि श्रीराम प्रभू बसलेले होते. तेव्हा ज्यावेळेस सीता स्वयंवर ठेवलेलं होतं, सीता स्वयंवराच्या वेळेस रावणाला त्या सीतेसोबत लग्न करायचं होतं, पण ज्या ठिकाणी सीता स्वयंवर श्रीराम प्रभून जिंकले, ह्या रावणाच्या पोटामध्ये शेवट काळ राहिलं. तेव्हा त्या रावणानं काही करून सीतेला आपण लंकेला घेऊन आलं पाहिजे असे विचार केले. तेव्हा ज्या ठिकाणी लक्ष्मणानं फळं आणण्यासाठी गेले आणि सीतेनं गुफेमध्ये बसलेली होती, त्या रावणाने एक युक्ती सुचली, ज्या सीतेला जर आपण हरण करून आणायचे असेल तर आताच वेळ आहे, त्या जंगलामध्ये श्रीराम प्रभू लक्ष्मण आहे, म्हणून आपला जो रावणाचा मामा जो मारीच राक्षस, आणि तो मारीच राक्षसाकडे रावणाने गेलं आणि विनंती केली, मारीच मामा तुमच्याकडेच काम आहे. काय काम आहे? मारीच मामाला रावणानं सांगितलं, मामा ज्या सीतेला मला या लंकेला आणायचं आहे म्हणून, कारण सीता स्वयंच्या वराच्या वेळेस त्या सीतेनं माझ्या गळ्यात माळ न घालता त्या श्रीराम प्रभूच्या माळ्यामध्ये गळ्यात माळ घातलेली आहे. ते जनक राजानं ते कार्य केलेलं आहे म्हणलं. तेव्हा त्या राक्षस होते, पण राक्षसाजवळ सुद्धा काय न्याय होते म्हणलं. पण आजच्या काळामध्ये राक्षसामध्ये न्याय आहे, माणसाजवळ न्याय नाही म्हणलं. ज्ञानेश्वर महाराज एका ठिकाणी सांगितले, का कोळसा काळेपणा सोडून देईन, कोळशाला एखादा घासलं तर काळच निघणार, पण एक कल्पना करा म्हणजे एखादा कोळसा काळेपणा सोडून देईल, कावळ्याचा काळेपणा निघून जाईल, राक्षस दारू पिणारा मांस भक्षण करणारा सोडून देईल, पण राक्षसी अवलाद अशी आहे की आपल्या अंतरंगामधून असणारे काळेपणा काहीच सोडणार नाही, अशी काही राक्षसाची अवलाद आहे. असं या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञानेश्वरीमध्ये सांगलेलं म्हणलं. या कलियुगामध्ये असे राक्षस, अशा त्या राक्षसापेक्षा बी खराब अवलाद आहे म्हणलं. तर एवढं ज्या ठिकाणी त्या राक्षसाजवळ सुद्धा दया होती म्हणून त्या मारीच मामानं त्या रावणाला सांगायला सुरुवात केलाय, अरे रावणा, कोणतं तर चांगलं काम घेऊन येतोस काय की म्हणून माझ्याकडे आलो. अरे ज्या जगतमध्ये जगद्गुरु असा श्रीराम प्रभू आहे, त्याची अर्धांगी पत्नी आहे, तर तिचं हरण करावं म्हणलं असता काय करू? तर त्यानं सांगितलं, तुम्ही मारीच मामा एक हरणाचं रूप धरा, सोनेरी हरणाचं रूप घ्या, सोनेरी हरणाचं रूप घ्या. आणि ज्या हरिण जेव्हा सीता मातेच्या गुंफेपासून तू पुढे जायचं, मग त्या सीता मातेनं हरणाची चोळी श्रीराम प्रभू मला द्या हे म्हणल, मग तेव्हा श्रीराम प्रभू हरणाला पाठी लागायला जातील, तेव्हा त्या सीतेला मी हरण करून आणतो. तेव्हा त्या मारीच मामाला सांगितलं, काय रावणा तुला शोभतंय का म्हणलं, अरे श्रीराम प्रभू जगाचा जगदवंती आहे, जगद्गुरु आहे. अरे ज्या माणसानं अमृत पाजवले त्याला विष पाजू नये, ज्या माणसानं अग्नीतून काढले त्याला अग्नीतून त्याला वाचवावं, पण तू असं कर्तव्य करत आहेस की एखादा माणूस विहिरीमध्ये पडलेला आहे, त्याला अरे अरे यानं बुचकळा खाऊन मरून चाललेला आहे, एखाद्या प्रवाशानं त्याला जाऊन त्या माणसाची दया येऊन ओळ जर काढलं, त्या माणसानं त्याची स्तुती करावं का ह्यालाच दगड बांधून टाकून द्यावं म्हणलं. अशी तुझी अवस्था झालेली आहे रावणा. अरे जेव्हा सीता स्वयंवराच्या वेळेस शिवधनुष्य बाण जेव्हा तुझ्या अंगावर पडलेला आहे, शिवधनुष्य बाण जर उचललेलं नाही गेलं तुझं प्राण जात होतं, पण त्या रामानं तुझं तेवढं प्राण वाचवलंय, त्याचं उपकार करायचं सोडून उपकाराची परतफेड करतोस का? अग्नीतून जाळातून बाहेर काढणाऱ्या माणसाला तेच माणूस अग्नीतून बाहेर आलं, त्याच माणसाला अग्नीत टाकून दिलं. तसं ज्या रामानं तुला वाचवलं त्या रामाचीच पत्नीचं हरण करतो, मला असं हरणाचं रूप घे म्हणतोस, चुकीचं आहे. अरे उपकार ठेवा म्हणलं, काही लोक जगात उपकारी आहेत. पाण्याचं उदाहरण घ्या, ज्या झाडापासून पाणी उत्पत्ती झालेली आहे, झाडापासून पाण्याची उत्पत्ती झालेली आहे, पण ते लाकूड दगड किती लहान असलं तर पाण्यामध्ये बुडतंय, पण लाकडाला तुम्ही पाण्यात टाका, पाणी बुडणार नाही, पाण्यात लाकूड बुडणार नाही. का बरं बुडणार नाही? त्या लाकडानं असं नियम ठरवलेला आहे, ज्या पाण्यापासून मी वाढलेला आहे, ज्या पाण्यापासून मी वाढलेला आहे, तर त्या पाण्यापासून मी वाढवल्यानंतर त्या पाण्यामध्येच मी बुडणं चुकीचं आहे म्हणलं. म्हणून ज्या पाण्यापासून त्याला वाढवलेलं आहे तर त्या लाकडाने इमानदारी ठेवलेलं आहे आणि ते पाण्यावर तरंगते म्हणलं, बुडणार नाही. तसंच श्रीराम प्रभूच्या तुझ्या धनुष्यबाण तुझ्या उरावरून काढलेला आहे, त्या श्रीराम प्रभूला धोका देतोस का? अमृत पाहिजे त्याला विष पाहिजेतोस का? आगीतून काढलं त्याला पुन्हा आगीत ढकलतोस का? पाण्यात पडले त्याला पुन्हा पाण्यात टाकतोस का? तुला शोभते का म्हणलं. तेव्हा त्या राक्षस सुद्धा राक्षसाजवळ सुद्धा एवढी बुद्धी होती म्हणलं. राक्षसाजवळ सुद्धा एवढी बुद्धी होती. तेव्हा त्या रावणानं सांगितलं, मारीच मामा, माझं ऐकणार आहो का धनुष्य बाण लावून तुम्हाला खतम करू? अवघड आहे म्हणलं. त्या काळामध्ये खरं बोला, खऱ्याला अवघड आहे, खोटं बोलल्यानंतर कलियुग आहे, पण सत्यमेव जयते, शेवटी खरं ते खरंच होणार आहे. भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, सत्यमेव जयते, सत्याचाच विजय होणार आहे. सत्य परेशान है मगर सत्य पराजय नाही. मागल्या कीर्तनामध्ये आपण प्रवचनामध्ये ऐकलेलो आहोत, पण काही गोष्टी त्या ठिकाणी आल्यावर डबल डबल सांगावंच लागणार आहे. एक दोन गोष्टी महत्वाचे. तेव्हा त्या मारीच मामानं रावणाला म्हणायला सुरुवात केलेला आहे, अरे रावणा, तुझ्या हातानं मरून जर नरकाला जाण्यापेक्षा त्या श्रीराम प्रभूच्या हातानं मेल्यानंतर मी स्वर्गाला जाणार आहे म्हणलं. तू तर मी हरिणाचं रूप नाही घेतलो धरलो, तू मला मारणारच आहेस, मग तुझ्या हाताने नरक आहे, श्रीराम प्रभूच्या हातानं स्वर्ग आहे. आपणाला दूध एकड ठेवलेलं आहे, पाणी एकड कुठे ठेवलेलं आहे, आणि राजहंसापुढे दूध आणि पाणी ठेवा आणि त्या दुधातलं पाण्यातलं सुद्धा दूध काढून राजहंस पक्षी घेतो. तसं राजहंसासारखं मारीच मामा राक्षस असून सुद्धा बुद्धी चांगली होती. तेव्हा त्या मारीच मामानं हरणाचं रूप धरलं, हरण सोनेरी झालं आणि हरण सोनेरी होऊन श्रीराम प्रभूच्या गुंफेपासून जायला सुरुवात केलं. त्या सीतेचं लक्ष गेलं. श्रीराम प्रभूला त्या सीते मातेनं सांगितलं, श्रीराम प्रभू, ज्या ठिकाणी आपण चौदा वर्ष चौदा दिवस वनवास भोगून ज्या ठिकाणी आपण अयोध्येला जाणार आहोत, तर या हरणाची चोळी मला लेवायची वाटू लागलेली आहे, काही करा, या हरणाला मारा आणि हरणाच्या कातड्याची चोळी मला पाहिजे. स्त्री हट, बाल हट, हे अवघड आहे म्हणून पुरवाच लागणार आहे. तेव्हा त्या श्रीराम प्रभून लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा ह्या माझ्या सीतेमातेचं रक्षण कर. म्हणून जेव्हा ते हरण पुढे पळू लागलं, श्रीराम प्रभू मागे पळू लागले. असं जेव्हा श्रीराम प्रभू हरणाला, हरण म्हणजे राक्षस प्रत्येकाला माहित आहे, म्हणून या राम नामामध्ये एवढं सामर्थ्य आहे की म्हणून देवाच्या नामाचा महिमा देवाला सुद्धा कळू शकणार नाही. म्हणून राम म्हणता रामाची होईजे, फक्त रामाचं नाव त्या रावणाजवळ घेऊन गेल्यानंतर त्या मारीच नावाची बुद्धी दुष्ट नाहीशी होऊन सुबुद्धी निर्माण झालेली आहे. रामाच्या हाती मला मरण येऊ दे म्हणलेलं आहे. एवढं राम नामामध्ये ताकद आहे. राम म्हणता रामाची होईजे, राम म्हणता रामाची होईजे. राम राम
एका रामाचं नाव एका राक्षसाच्या समोर गेल्यानंतर राक्षसाची दुर्बुद्धी नष्ट होऊन त्याला चांगली बुद्धी निर्माण झाली. आपण तर मानव आहोत, म्हणून जर रामनाम आपण घेतलो तर आपलं तर उद्धार होणं काय अवघड नाही होणार. तेव्हा श्रीराम प्रभून.
हरणाच्या मागे जेव्हा पाठी लागली, हरण पुढं श्रीराम प्रभू मागे, हरण पुढं श्रीराम प्रभू मागे. जेव्हा श्रीराम प्रभून एक बाण मारले, बोलला का जरा थांबा, समाधान बसा, बोल नका, झालं. त्या ठिकाणी श्रीराम प्रभून जेव्हा त्या हरणाला बाण मारले, हरणाला बाण मारल्या मारल्या हरण जमिनीवर पडलं. जमिनीवर पडलं. पडल्यानंतर रावणानं विचार केलं, श्रीराम प्रभूला जाऊन त्या सीतेपाशी आणावं तर लक्ष्मण तिथं रक्षणाला आहे, लक्ष्मणा लक्ष्मणाच्या सामर्थ्यापुढे माझे सामर्थ्य चालणार नाही. हे रावणाला माहिती होतं. रावणानं पूर्ण कपट कारस्थान केलेलं आहे. कपट कारस्थान केलं त्याचं कधी भलं भलं झालेलं नाही, पुढं भलं होणार बी नाही. म्हणून कपट कारस्थान कोणी करू नये. म्हणून रावणानं लगेच श्रीराम प्रभूचा आवाज काढला, ए श्रीरामा, ए लक्ष्मणा, धाव, मी संकटात पडलो. तेव्हा भयानक आरवलं दिलं, लक्ष्मणा धाव, मी संकटात पडलो. हे कान सीते मातेच्या कानावर शब्द गेले. सीते मातेनं लक्ष्मणाला म्हणायला सुरुवात करत आहे, लक्ष्मणा तुमचे बंधू संकटामध्ये पडलेले आणि तुम्ही लवकर त्याच्या सहकार्य करण्यासाठी जावा. लक्ष्मणानं सांगितलं, सीता माता, माझा बंधू जगतबंदी आहे, जगद्गुरु आहे, संकटातून पडलं त्याला संकट निवारण करतो, पण संकट त्या श्रीराम प्रभूवर येणार नाही, ही माझी खात्री आहे. तेव्हा त्या सीते मातेनं ध्यान ठेवा म्हणलं, देवानं देवाची निंदा केल्यानं सहन करतोय, पण देवानं साधू संतांची निंदा केल्यानंतर कधी बी सहन करणार नाही. परमान देऊन सांगतो म्हणलं, तुम्हाला वाटलं उगं बोलायला काय, हे उगं बोलायला नाही म्हणलं. प्रत्येकानं परमानाशिवाय आपण बोलणारच नाही. दोन गोष्टी सांगायच्या, एक सांगू, पण हे परमानच देऊन आपण कीर्तनामध्ये बोलणार आहोत. लोकांसारखं हसवायचं कीर्तन आपल्यापाशी नाही. शास्त्रात जे आहे त्याप्रमाणे कोणी विचारलं तरी त्याचं आपण स्वाबाला त्याच्या प्रश्नाचं उत्तर धडाडीने देऊ शकतो, कारण शास्त्रानुसार बोलू शकतो, तर उत्तर द्यायला काय अवघड आहे. पण आजकालचं कीर्तन असं झालेलं आहे की काही लोकांना विनोदी कीर्तन आवड आवडू लागलंय. म्हणून विनोद म्हणलं की कीर्तन नाही, शास्त्राच्या मर्यादाप्रमाणे शास्त्राचेच प्रमाण घ्यावं लागणार आहे. तेव्हा त्या श्रीराम प्रभूनं सीते मातेनं लक्ष्मणाला सांगितलं, सीते माता असं होणार नाही. सीते मातेनं लक्ष्मणाला सांगायला सुरुवात केलाय, लक्ष्मणा तुझ्या मनामध्ये काय कपट कारस्थान आहे आज मला कळालं. कारण श्रीराम प्रभू हे वनवासाला कशा पाय आलास? तुझ्या सुमित्र मातेनं कैकेयीनं शिकून तुला पाठवून दिलेला आहे, बरोबर आहे म्हणलं. ते रामाला मारावं, राम प्रभू स्वर्गवासी झाल्यानंतर हे मी सीता तुझी अर्धांगी व्हावं, हे तू ह्या इच्छेनं असणार तू ह्या वनवासामध्ये आलेला आहेस, मला हे कळालेलंच नाही.
दादा पाणी पिताना इकडं.
तेव्हा एवढं म्हणल्या म्हणल्या लक्ष्मणाला भयानक राग आला आणि भयानक राग येऊन लक्ष्मणाला म्हणायला सुरुवात केली की असा असणारा जो हे शब्द जे बोललेला आहे माते, सूर्य आणि चंद्र हे परतवी साक्षी ठेवून बोलतो सीता माता, माझ्या जर पट पोटामध्ये हे जर वाईट कल्पना राहावं, श्रीराम प्रभू स्वर्गवासी व्हावं, अर्धांगी सीता व्हावं, हे जर माझ्या मनामध्ये असून सूर्य चंद्र ही परतवी साक्षी ठेवून बोलतो, माझ्या मनामध्ये हे पापच नाही. माझ्या मनामध्ये पाप असेल तर काय भोगाले ते मी पाप भोगेन. तेव्हा म्हणू लागलेला आहे, ज्यावेळेस संकष्टामध्ये पडलेला आहे, संकष्टामध्ये पडल्यानंतर तुम्ही बोलायला तयार नाही, तर आता काय बोलणार? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
खिडकीत खिडकीत.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.